आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जरूर प्रेस करा.
विद्यापीठ गेटवरील प्रोफेसर क्वार्टरसमोरील मैदानावर पॅन्थर सेनेचे तरुण नेते Deepak Kedar यांनी सभा घेतली. पॅन्थरची डरकाळी असे सभेला नाव दिलेले. केदार भाषण करीत होते. समोर मोठ्या संख्येने तरुणाई. दीपकच्या एक एक वाक्याला प्रतिसाद मिळत होता. पाहूया Deepak Kedar काय म्हणत आहेत.
मोबाईल काढा सगळे आणि ताकद दाखवा. भीम अनुयायाची काय ताकद आहे. हे झालं का बाबा शूटिंग? जय भीम, जय भीम. नुसतं जरांगेची बॅटरी नाही लावत, आमची बी बॅटरी मोठी बघा. बरेच जण बरेच जण मीडियात चालवून देत आहे थांबरे. बरेच जण मीडियामध्ये चालवतात जरांगेची सभा भारी का भुजबळची सभा भारी. या दोघाला हा एकटा फाकड्या भारी आहे. आमच्या नादी आणखी कुणी लागलं नाही, पण ज्या दिवशी आमच्या नादी लागतील त्या दिवशी सगळ्याच्या चारी मुंड्या चित्त झाल्या म्हणून समजा. एवढा करतोय आणि शेवटचं सांगतोय, हा धोका मोठा. पुन्हा जर नरेंद्र मोदी सत्तेत आला, आमच्या आया बहिणी या ठिकाणी आल्या, एक गंमत सांगतो तुम्हाला दोन मिनिटं. पंधराशे रुपयाचं जनधन अकाउंट कुणी कुणी खोललं रे? अरे खोललंय, बघ ना बाबा, बरं केलं. ज्याचे ज्यांनी खोललं त्याचे पंधराशे बी गायब झाले. बरं गडी काय म्हणला, पंधरा लाख रुपये टाकणार. किती? पंधरा लाख आलेत का? पंधरा लाख आलेत का? जोरात बोला. आमच्या आया बहिणी आम्हाला बसू देणार. ए उठ रे बाबा, जा जनधन खोल, जा जनधन खोल. काय म्हणल्या माहितीये का? त्याला लेकरू नाही, त्याला या ठिकाणी लढाई लढली म्हणून पेशवाई केली आणि मराठवाड्यातली गुलामी काढण्यासाठी गौतम वाघमारे, पोचीराम कांबळे, जनार्दन नेवारे या ठिकाणी शहीद झाले. एवढं लक्षात घ्या.
आया बहिणींनो, हे जर लढले नसते तर आज आपलं अस्तित्व काहीच नसतं. आपल्याला माहित नाही आपलं बलिदान किती जणांनी दिलंय. तुम्ही फक्त मी नाव घेतलं की जोरात जय भीम करा, त्यांना क्रांतिकारी जय भीम करा. या या कमानीला नाव देण्यासाठी ज्यांची राख रांगोळी झाली, त्यांची राख झाले, जय भीम जय भीम म्हणत स्वतःला संपवून घेतलं, ते शहीद होते, ते शहीद झाले म्हणून आज आपलं अस्तित्व आहे. आजही रागावलं जातं, आजही आमच्यावरती हल्ले होतात, आजही आमचा अक्षय भालेराव जयंती केली म्हणून मारला जातो, आजही एल एल बी शिकणारी अश्विनी सूर्यवंशी लातूरच्या पटरीवरती टाकली जाते. या सिल्लोडला प्रेम केलं म्हणून त्याच्या घरात झोपलेल्या भावाला भीमराज गायकवाड गायकवाडच्या गळ्यावरती तलवार मारली जाते. अरे एक नाही दोन नाही मित्रांनो, दीडशेच्या वर घटनांना भेटी देऊन आलोय. हे शहर मी किती वेळेस या ठिकाणी बघितलं, कधी माझ्या अंगाला रक्त लागलं तर कधी माझ्या आया बहिणींचे अश्रू लागले. हे दुःख अंतःकरणात घेऊन पोटतिडकीने लढतोय. ही राख रांगोळी जी आमच्या विद्यापीठाची केली, नाव दिलं असतं तर काय झालं असतं? सतरा वर्ष लावले बाबासाहेबांचं नाव द्यायला. सतरा वर्ष कशाला म्हणते, पण हरले नाही, नावाचा मुद्दा नव्हता. हे आंदोलन समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव टिकवणारं आंदोलन होतं, साधं सुद्धा आंदोलन नव्हतं. सतर्क व्हा, जागे व्हा, पेटून उठा, बंड करा आणि निधड्या छातीने उभा राहा. आल्या गाल्याची अवलाद नाही. या कमानीला नाव देण्यासाठी लढून मय मेले या ठिकाणी शहीद झालेल्या अवलादींची आपण अवलाद एवढं लक्षात घ्या. आणि ते शहीद झालेले, मी तुम्हाला आव्हान करतोय की तुम्ही भावनिक होऊन संवेदनशील होऊन इथं ऐका. माझ्या डोळ्यातलं पाणी तुम्ही समजून घ्या. हा महाराष्ट्र दहा वेळेस पिंजून काढलाय. या परवा दिवशीच कोल्हापूरला वंचितच्या वयस्कर कार्यकर्त्याचे दोन्ही पाय तोडले. हे भयंकर सुरू आहे. हे कुणाच्या स्टेजवरून तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, कारण या सगळ्यांना समाज नाही, सत्ता पाहिजे आणि मला सत्ता नकोय.